येणार सुंदर गीत अधरावर, कसे येणार सुंदर गीत अधरावर, भुकेचा टांगता जर प्रश्न डोक्यावर. आणि बळीबद्दल तुझे लिहिणे किती वरवर, बळीबद्दल तुझे लिहिणे किती वरवर, कधी गेलास का तू सांग बांधावर. आणि कुणी अबला असावी मोकळी झाली, कुणी अबला असावी मोकळी झाली, उदासी जर नदीच्या शांत पात्रावर. अहिरे मॅडमनी सिस्टमच्या विरोधात बोलायचं सांगितलं कवितेमधून. उपरोधिक कविता आहे, गझल घ्यायची होती, रज्जाक शेख इथं बसलेले सर, परंतु मी थोडं सिस्टीमच्या विरोधात बोलण्याचा धाडस करतो. उपरोधिक कविता आहे. भारतातल्या तमाम सर्व प्रामाणिक इमानदार नेत्यांना माफी मागून असतील तर कविता सादर करतो. कवितेचं नाव आहे मंत्री व्हायला पाहिजे. खरं सांगतो नेत्याले वंदन करायला पाहिजे, खरं सांगतो नेत्याले वंदन करायला पाहिजे आणि एकदा तरी जिंदगीत मंत्री व्हायला पाहिजे. खरं सांगतो नेत्याले वंदन करायला पाहिजे आणि एकदा तरी जिंदगीत मंत्री व्हायला पाहिजे. काय राहते पावर राजा आता मले कळलं, काय राहते पावर राजा आता मले कळलं, शंभर कोटी महिन्याला एका शहरात भेटते खायले. असतीन हिस्से त्यात तरी कम आहे का कमाई, असतीन हिस्से त्यात तरी कम आहे का कमाई, अशी कुठे भेटते बाबा खायले सांगा मलाही. कास्तकाराच्या नशिबात फाके राहतेत खायचे, कास्तकाराच्या नशिबात फाके राहतात खायचे, आणि एकदा तरी जिंदगीत मंत्री व्हायला पाहिजे. ते म्हणले होते, ते म्हणले होते खाऊंगा ना खाने दूंगा, ते म्हणले होते खाऊंगा ना खाने दूंगा, भारत स्वच्छ करायसाठी शौचालय बनवाऊंगा. उपाशी पोटी शौचालयात काय करायचं सांगा, उपाशी पोटी शौचालयात काय करायचं सांगा. बेरोजगारी वाढली आणि खायचा झाला वांधा. म्हणून म्हणतो तरुणाईले यायचेच आदर्श घ्यायचे आणि एकदा तरी जिंदगीत मंत्री व्हायला पाहिजे. तुमच्यामुळं साहेब तब्येत फिट राहते, तुमच्यामुळं साहेब तब्येत फिट राहते. आता कळलं गाडीपेक्षा सायकल नीट पळते. योगा करून करून भलतेच झालो सोशिक, दरवर्षी योगा आहे, योगा करून करून भलतेच झालो सोशिक, काही सहन करतो आता एवढे झालो लवचिक. फळं चाखून राहिलो तुम्हाला निवडून द्यायचे आणि एकदा तरी जिंदगीत मंत्री व्हायला पाहिजे, एकदा तरी मंत्री मंत्री व्हायला पाहिजे. थाळ्या वाजून समदे बंबाट नाचून राहिले, थाळ्या वाचून समदे बंबाट नाचून राहिले, कोरोनाले घाबरायले दिवे आम्ही जायले. नेत्याचं ऐकून पहा सुचली अवदसा, नेत्याचं ऐकून पहा सुचली अवदसा, दारू भांग पिण्या वाचून चढली भल्ली नशा. नेते काही सांगो जनता ऐकत राहते आणि एकदा तरी जिंदगीत मंत्री व्हायला पाहिजे.
पेट्रोलचे वाढले भाव पण मारू नका ताना. पेट्रोलचे वाढले भाव पण मारू नका ताना. चार चाकी इकान सायकल घरी आणा. तेल खाणं कमी करा, हृदयरोग होते. तेल खाणं कमी करा, हृदयरोग होते. एक टाइम जेवत जा, तब्येत चांगली राहते. सरकार आहे चांगलं, जरी वांदे झाले खायचे, आणि एकदा तरी जिंदगीत मंत्री व्हायला पाहिजे. ईडी लावली मांग तरी वाकडं होत नाही. ईडी लावली मांग तरी वाकडं होत नाही. फेमस होतात नेते, इज्जत जात नाही. सारं काही सेटिंग होते, सुटका सुटता सावकाश. सारं काही सेटिंग होते, सुटता सावकाश. एकदा पुन्हा इलेक्शन लढतात हमखास. जनता आहे भुलक्कड, त्याले मालूम राहते. जनता आहे भुलक्कड, त्याले मालूम राहते. आणि एकदा तरी जिंदगीत मंत्री व्हायला पाहिजे. धर्म, जात, समाजकारण याचा अभ्यास करा. धर्म, जात, समाजकारण याचा अभ्यास करा. नस भांडणं लावणारी हातात दाबून धरा. आगीत तेल ओतणारी मेंदूत टाका शंका. आगीत तेल ओतणारी मेंदूत टाका शंका. भक्त सारे वाजवतीन तुमच्या नावाचा डंका. निवडून येसान आपसूक थोडं वादळ उठलं पाहिजे आणि एकदा तरी जिंदगीत मंत्री व्हायला पाहिजे. राम रहीमचं भांडण लावणं शिकून घ्या आता. राम रहीमचं भांडण लावणं शिकून घ्या आता. राजकारणात तुम्हाला होईन त्याचा भल्ला फायदा. धर्माच्या नावाखाली तरुणाईले भडकवा. धर्माच्या नावाखाली तरुणाईले भडकवा. राष्ट्र ताब्यात घेण्याचा करा त्यावर शिडकावा. प्रत्येक तरुण इथला मेंढरू झाला पाहिजे. प्रत्येक तरुण इथला मेंढरू झाला पाहिजे आणि एकदा तरी जिंदगीत मंत्री व्हायला पाहिजे. अबे भाऊ व्हा, दादा व्हा, व्हा गल्लीचा नेता. अबे भाऊ व्हा, दादा व्हा, व्हा गल्लीचा नेता. फिरे मन फिरा मंत्र्याच्या मागं उचला द्यायचा जुता. गल्लीत लावा पोस्टर आणि समाजसेवक बना. गल्लीत लावा पोस्टर आणि समाजसेवक बना. ध्यानात ठेवजा आधी ताट चालत नाही कना. गल्लीत लावा पोस्टर आणि समाजसेवक बना. ध्यानात ठेवजा आधी ताट चालत नाही कना. अशी जुगत घडवा की तिकीट भेटलं पाहिजे आणि एकदा तरी जिंदगीत मंत्री व्हायला पाहिजे. खरं सांगतो नेत्याले वंदन करायला पाहिजे, आपल्या भारतातले तरी. खरं सांगतो नेत्याले वंदन करायला पाहिजे आणि एकदा तरी जिंदगीत मंत्री व्हायला पाहिजे. धन्यवाद.